नमस्कार. आज आपण एका वेगळ्या पुस्तकावर बोलणार आहोत, Satish Solankurkar यांचं Chandrasaicha Sajan. हा एक ललित लेखसंग्रह आहे आणि आपल्याकडे आहे Dilip Bhosale यांनी लिहिलेलं एक, काय म्हणू, खूप छान परीक्षण. आपण याच परीक्षणाच्या आधारावर या पुस्तकाचा आणि लेखनाचा गाभा समजून घ्यायचा प्रयत्न करूया. म्हणजे आपला उद्देश काय आहे, तर या परीक्षणातून सोळांकुरकरांचं लेखन वेगळं कसं आहे, त्यांची शैली, विषय आणि याचा एकूण परिणाम काय होतो हे बघायचं आहे. शीर्षकच बघा ना, Chandrasaicha Sajan. यातच एक गूढता आहे, काहीतरी वेगळं वाटतं, नाही का? पण आपण पुढे जाऊया. ललित लेख म्हणजे काय हे आधी थोडं थोडं स्पष्ट करू, कारण हा काही कथासंग्रह नाहीये किंवा कादंबरी पण नाही. ललित लेख म्हणजे लेखकाच्या मनातले विचार, अनुभव, त्याची निरीक्षणं, पण त्याला एक कलात्मक, काव्यात्मक असा स्पर्श असतो, थोडा वैयक्तिक असतो. तर याच दृष्टीनं आता आपण या परीक्षणाकडे बघूया. सुरुवात करूया वाचनाच्या अनुभवापासून. समीक्षक काय म्हणतात? Dilip Bhosale म्हणतात की हे पुस्तक वाचायला घेतलं की आपण त्यात हरवून जातो. शब्दांच्या सावल्या आपल्याला कवेत घेतात असं ते म्हणतात. आणि लेखकाच्या आधीच्या पुस्तकांची नावं पण तशीच आहेत. सावी, सावलीचे घरटे, केशर दिव्याची माळ आणि आता हे Chandrasaicha Sajan. म्हणजे नावांमध्येच एक प्रकारची नजाकत आहे. शब्दांचा एक तरल पाऊस जाणवतो. समीक्षक तर म्हणतात, जणू काही धुनी पेटवून तंद्री लागावी आणि मग शब्द जागे व्हावेत. काय मस्त कल्पना आहे ही.
खरंच. आणि हे केवळ शब्दांचं सौंदर्य नाहीये, नाही का? समीक्षकांच्या या वर्णनावरून त्या लेखनाची ताकद कळते आपल्याला. ती केवळ सुंदर वाक्यरचना नाहीये, ती आपल्याला एका विशिष्ट वातावरणात घेऊन जाते, एका मानसिक अवस्थेत नेते. हे शब्द फक्त अर्थ नाही सांगत, ते एक अनुभव देतात. म्हणूनच समीक्षक त्याला लेखन नाही म्हणत, तर म्हणतात तो एक सुंदर अनुभवगंध आहे. अनुभवगंध म्हणजे तो वाचायचा नाही फक्त, तर अनुभवायचा आहे, त्याचा गंध घ्यायचा आहे.
हो हो.
तो आपल्या जाणीवेला भिडतो. मला वाटतं ललित लेखनाची खरी ताकद इथेच आहे. ती आपल्या संवेदनांना बोलते, केवळ बुद्धीला नाही.
अगदी बरोबर. आणि याच अनुभवगंधातून मग काही पात्र भेटतात आपल्याला, किंवा पात्रांसारख्या सावल्या म्हणूया. पुस्तकात एक महत्वाचा धागा आहे, लेखक स्वतः सांगतात, वाट पाहणारी ती आणि वाट पाहायला लावणारा तो. ही तर कायमची थीम आहे. समीक्षक म्हणतात की ही पात्र किंवा त्यांच्या आठवणी इतक्या हळुवारपणे आपल्या आत येतात की आपण त्यांच्या संवादात कधी सामील होतो हे कळतच नाही. आणि हे वाचताना समीक्षकांनी शंकर वैद्य सरांचा एक विचार सांगितलाय, तो आठवतो.
आपल्या आयुष्यात येणाऱ्या पात्रांना आपण काहीतरी देणं लागतो, हे वाक्य खूप महत्वाचं वाटतं इथे. पण ही पात्र इतकी आत का उतरतात आपल्या? काय असं लेखनात?
याचं उत्तर बहुतेक कथनशैलीत आहे. समीक्षक त्याबद्दल बोलतात विस्ताराने. ते म्हणतात की हे लेखन म्हणजे निव्वळ कथा नाहीये, तरीही त्याला कथेचा देह आहे.
अच्छा.
आणि ह्या देहात लेखकाने काव्याचा प्राण फुंकलाय. हे कॉम्बिनेशन महत्वाचं आहे.
हां, कथा आणि काव्य एकत्र.
अगदी. कारण ते आपल्याला ठरलेल्या चौकटीत नाही बांधत. ललित लेख आणि कथा यांच्या सीमारेषेवरची ही एक पायवाट आहे.
आणि मग त्यामुळे काय होतं?
त्यामुळे एक प्रकारची अधुऱ्या हिशेबाची भावना मागे राहते. समीक्षक म्हणतात तसं. ती पात्र, मग ती कोणी सावली असेल, कोणी स्त्री, कोणी सैनिक, ती फकीराची कुटी, ही सगळी आपल्या मनात रेंगाळत राहतात.
हो, ती आपल्याला पूर्णपणे सोडून जात नाही तसं वाटतं.
बरोबर. ती अपूर्ण वाटतात आणि ह्या अपूर्णतेमुळेच ती जास्त खरी वाटतात का? कारण आपल्याही आयुष्यात आठवणीत अनेक गोष्टी, अनेक नाती, हिशेब असेच अर्धवट राहिलेले असतात.
खरंय.
कदाचित म्हणूनच ती पात्र वाचकाला इतकी आपली वाटतात, त्याला ती वेढून टाकतात. हे फक्त त्या पात्रांपुरतं नाहीये, तर मानवी अस्तित्वातल्या नात्यांमधल्या त्या अपूर्णतेबद्दलचं हे भाष्य आहे असं वाटतं मला.
समीक्षकांनी काही जागांचा उल्लेख केलाय. स्मशानभूमी, फकीराची कुटी, उंबरपिंपळ, शांभवी नदी, ही सगळी दृश्य, ही ठिकाणं एका अदृश्य धाग्यानं जोडलेली आहेत आणि ती एक गूढ, भारलेलं वातावरण तयार करतात. पण गंमत इथे की समीक्षक म्हणतात ही गूढता भीतीदायक नाहीये किंवा केवळ भास नाहीये. त्यांना त्यात काहीतरी वेगळंच दिसतं. शिव आणि शक्तीचा संगम जाणवतो त्यांना.
अच्छा.
हो, नात्यांमधला तो शब्दांशिवायचा स्पर्श, स्वप्नांच्या पलीकडचा एखादा क्षण, हे सगळं अनुभवताना त्यांना जणू ध्यानावस्थेत गेल्यासारखं वाटतं. हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे गूढता आहे, पण ती नकारात्मक नाही, ती आध्यात्मिक पातळीवरची आहे.
बरोबर. आणि हाच मुद्दा या पुस्तकाचं वेगळेपण दाखवतो.
समीक्षक नेमका हाच प्रश्न विचारतात की या पुस्तकातल्या गूढतेचं स्वरूप काय आहे, आणि त्याचं उत्तर ते देतात की ते प्रसन्न आहे, स्पर्शाहून अधिक जिव्हाळ्याचं आहे. किती सुंदर शब्द आहेत.
खरंच. म्हणजे ती गूढता आपल्याला दूर माणी ढकलत उलट ती जवळ घेते, एका ममतेने. आणि मग ती शीर्षकाचा अर्थ सांगतात, Chandrasaicha Sajan. हे गूढ कसं आहे तर चंद्राच्या साईसारखं, थोडं गार, थोडं शीतल, पण अंतर्मन तापवणारं.
वा, चंद्रावरची साय.
हो, ही प्रतिमा खूप महत्वाची आहे. चंद्रप्रकाश शीतल असतो, शांत असतो, पण साय दुधावरच्या साईसारखी, त्यात एक स्निग्धता आहे, घनता आहे. ती केवळ शांतता नाही, तर आत खोलवर काहीतरी उबदार, काहीतरी विचार करायला लावणारा आहे. कदाचित म्हणूनच समीक्षकांनी याला फक्त प्रेमकथा न म्हणता प्रेमाचे ललित तपस्वी लेखन असं म्हटलंय.
तपस्वी लेखन.
हो, म्हणजे ज्यात संयम आहे, चिंतन आहे, एक प्रकारची अलिप्तता असूनही तीव्र ओढ आहे. परीक्षणात उल्लेख आहे त्या निर्मल ललनाचा, तिच्या स्वप्नांच्या गारुडाचा, त्या सैनिकाच्या धीरगंभीर असण्याचा, हो, त्या फकीराची शांतता, या सगळ्यांमधून प्रेमाचा एक वेगळा, नेहमीपेक्षा अधिक सखोल, अधिक आध्यात्मिक अर्थ निघतो असं समीक्षकांना वाटतं.
फकीराच्या शांततेचा. हो ना, आणि हे सगळं केवळ लेखनापुरतं नाहीये. समीक्षक निर्मिती प्रक्रियेबद्दलही बोलतायत. अनघा प्रकाशनाचे श्री मुरलीधर नाले, ज्यांना ते बाबा म्हणतात, आणि त्यांचे पुत्र अमोल नाले यांनी ज्या जिव्हाळ्यानं हे पुस्तक प्रकाशित केलं त्याचा उल्लेख आहे.
हे महत्वाचं आहे, कारण संवेदनशील लेखनाला तितकाच संवेदनशील प्रकाशक मिळणं गरजेचं असतं.
अगदी. आणि इतकंच नाही तर श्री सतीश भावसार यांचं मुखपृष्ठ, समीक्षक म्हणतात की ते या शब्दकलेला एक नेमकी दृश्यकला देतं.
म्हणजे लेखन, प्रकाशन आणि दृश्यकला यांचा एक छान मेळ बसला इथे.
हो.
आणि हाच मुद्दा पुढे नेऊन समीक्षण लेखकाच्या व्यक्तिक आयुष्यातल्या माणसांचा पण संदर्भ देतं. त्यांच्या मते या लेखनावर लेखकाच्या मित्रमंडळींचा आणि कुटुंबाचा प्रभाव दिसतो.
अच्छा.
अशोक बघवे सरांचा आधारवचन आहे. मग सागर तळाशीकर, संदेश ढगे, साहेबराव ठाणगे, अनेक मित्र आहेत, अशोक गुप्ते, प्रकाश पाटील.
म्हणजे एक मोठं मित्रमंडळ आहे.
हो, आणि या सगळ्यांच्या आठवणी, त्यांचे संदर्भ लेखनाला अधिक काय म्हणतात त्याला सघन करतात असं परीक्षण सांगतं. हे मित्रमंडळ म्हणजे लेखकासाठी एक आधार आहे.
आणि कुटुंबसुद्धा.
हो, अर्थातच. आई, पत्नी सौसत्यवती, मुलगा आत्मज राजस, या सगळ्यांची माया, त्यांची सोबत या लेखनाला वेढून आहे.
येस.
यामुळे काय होतं तर लेखनात एक प्रकारचा सच्चेपणा येतो, जगलेपणाची ऊब येते. समीक्षकाच्या शब्दात त्यात घराघरांतून येणारी ओल जाणवते.
ओल छान शब्द आहे.
हो, ही ओल किंवा आर्द्रता लेखनाला कोरडं होऊ देत नाही, ती त्याला अधिक प्रामाणिक बनवते, जमिनीवरचं बनवते आणि त्यामुळे ते थेट वाचकाला भिडतं. लेखकाच्या भोवतालचा इतका सहज परिणाम लेखनावर दिसणं हे पण महत्वाचं आहे.
आणि मग आपण येतो शेवटच्या टप्प्यावर.
येस.
या सगळ्याचा अंतिम परिणाम काय, वाचकाला काय मिळतं हे पुस्तक वाचून? समीक्षक म्हणतात, हा संग्रह वाचकाच्या हृदयात एक गूढमय चंद्रप्रकाश उतरवतो. पुन्हा तो चंद्रप्रकाश आला, किती छान वापरली आहे ही प्रतिमा.
हो.
ते पुढे म्हणतात की यातला प्रत्येक लेख, प्रत्येक वाक्य काहीतरी सांगून जातो, पण तो कुठेतरी अपूर्णच राहतो. आणि मग ते एक अत्यंत महत्त्वाचं वाक्य म्हणतात की ही अपूर्णता हीच या ललित लेखांची पूर्णता आहे. हे वाक्य मला जरा विचार करायला लावणारं वाटलं. अपूर्णता हीच पूर्णता, हे कसं?
हा खरंच महत्वाचा मुद्दा आहे आणि मला वाटतं इथेच या पुस्तकाचं आणि समीक्षकांच्या विश्लेषणाचं सार आहे. अपूर्णता हीच पूर्णता याचा अर्थ काय असू शकेल?
कदाचित असं असेल की लेखक सगळं काही उलगडून सांगत नाहीये. तो काही जागा मोकळ्या ठेवतो, काही प्रश्न अनुत्तरित ठेवतो, तयार उत्तर देत नाही.
अच्छा, आणि त्यामुळे?
त्यामुळे वाचक फक्त ऐकणारा राहत नाही, त्याला विचार करावा लागतो, त्याला स्वतःच्या अनुभवांची, भावनांची जोड द्यावी लागते.
म्हणजे ती रिकामी जागा वाचक भरतो.
अगदी. स्वतःच्या कल्पनांनी, स्वतःच्या अर्थांनी ती भरायची संधी मिळते. जी गोष्ट पूर्ण सांगून टाकली जाते ती तिथेच संपते, पण जी अर्धवट राहते ती आपल्या मनात जगत राहते, वाढत राहते.
बरोबर.
ती आपल्याला विचार करायला लावते, अस्वस्थ करते, गुंतवून ठेवते. या अर्थाने ती अपूर्णता लेखनाला अधिक सखोल आणि दीर्घकाळ टिकणारा परिणाम देते. ती वाचकाला स्वतःचा शोध घ्यायला लावते. म्हणून कदाचित ती अपूर्णता म्हणजे काहीतरी कमी असणं नव्हे, तर तीच त्या अनुभवाची खरी पूर्णता आहे.
म्हणजे हे पुस्तक फक्त एक गोष्ट सांगत नाही, तर ते आपल्याला एका अनुभवातून घेऊन जातं. भावना, गूढता, आध्यात्मिकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शब्दांचं सौंदर्य, त्यांची काव्यात्मकता.
हो, या सगळ्याचा मिलाफ आहे.
चंद्राच्या साईसारखा अनुभव, जो एकाच वेळी शांतही करतो आणि आतून कुठेतरी उबदारही ठेवतो. आणि ज्यांना हा अनुभव घ्यायचा असेल त्यांच्यासाठी हे पुस्तक Dibho.com या ऑनलाईन ई-बुक प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे, असंही समीक्षकाने म्हटलंय. तर दिलीप भोसले यांच्या या सविस्तर आणि रसिक परीक्षणानुसार सतीश सोळांकुरकर यांचा चंद्रसाईचा साजण हा संग्रह आपल्याला एका वेगळ्याच स्वप्नवत जगात नेतो, जिथे शब्दांचे अर्थ महत्वाचे आहेतच, पण त्यातून येणारा अनुभव जास्त महत्वाचा आहे.
जिथे मौनातून संवाद साधला जातो.
हो, आणि जिथे काहीतरी अपूर्ण राहूनही खूप काही सांगून जातं. एक वेगळ्या प्रकारचं वाचन नक्कीच म्हणता येईल.
नक्कीच. आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात. समीक्षकांनी वर्णन केलेला हा अनुभव, ही गूढता, ही प्रसन्न शांतता आणि ती रेंगाळणारी अपूर्णता, अशा प्रकारचं ललित लेखन वाचताना तो अनुभव फक्त त्या पुस्तकातल्या पात्रांपुरता किंवा घटनांपुरता मर्यादित राहतो का, की ते लेखन एका आरशासारखं काम करतं, ज्यात वाचकाला नकळतपणे स्वतःच्याच आठवणी दिसू लागतात?
स्वतःच्या मनातल्या अपूर्ण राहिलेल्या गोष्टी, न बोललेले संवाद.
अगदी. आणि स्वतःच्या अंतरंगातली गूढता, ती चंद्रसाय फक्त पुस्तकात असते की ती वाचकाच्या मनात पण उतरते?
हा चांगला प्रश्न आहे.
वाचलेल्या शब्दांच्या पलीकडे जाऊन त्या अपूर्णतेच्या जागेत वाचक स्वतःच्या आत काय शोधतो, काय भरतो, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा, नाही का?
धुंद होऊन मी नाचे गवळण.
धुंद होऊनी नाचे गवळण, अंतर नको गोपाला. भान हरपले तव नमानी, भान हरपले तव नमानी, सत्वर यावे नंदलाला.